नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. दिनांक 9 मे 2024, वार गुरुवार, एक भव्य आणि दिव्य मैदान आयोजित केलेला पुणे म्हाळुंगे पाडाळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. निमित्त ग्रामदैवत श्री भैरवनाथ उत्सव. म्हाळुंगे पाडाळे गावचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाचा उत्सव आणि या उत्सव सोहळ्याचं औचित्य साधून समस्त ग्रामस्थांनी कुस्तीचं मैदान घेतलेले आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कसे कार्यक्रम घेतलेले आहेत तेही पाहूया आणि कुस्त्या कोणाची कोणत्या पैलवानबरोबर घेतलेली हे सुद्धा पाहूया. म्हाळुंगे पाडाळे कुस्ती मैदानात एक नंबरसाठी दोन महाराष्ट्र केसरी आमने सामने आलेले. पैलवान हर्षवर्धन सदगिर एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. म्हाळुंगे बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये यानंच पराक्रम केला आणि महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे. अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पट्टा. पण टक्कर आहे पैलवान पृथ्वीराज पाटील बरोबर, भारतीय सेना दलाचा पैलवान, ज्यांना कोल्हापूर जिल्ह्याला तब्बल 21 वर्षानंतर गदा मिळवून दिली असा पृथ्वीराज पाटील कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावला होता जालिंद्र मुंडे आबाकडं आणि आज भारतीय सेना दलामध्ये सर्व्हिसला. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान तानाजी उर्फ मुन्ना झुंझुरके, मोठ्या जवळचा पैलवान आहे. चिंचेची तालीम आणि शिवरामदादा तालमीतही सराव आला. अतिशय लढाऊ पैलवान, अनेक किताबाचा मानकरी मुन्ना झुंझुरके. पण टक्कर आहे पैलवान दादा मुलानी बरोबर. दादू मिया मुलानी छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडीला सरावाला आहे. अस्सल पैलवान, अस्सम काजीचा पठ्ठा आणि केतकी निमगावचा एक आवडता पैलवान, इंदापूर तालुका. अशी कुस्ती 2 नंबरला आहे आणि खालीही कुस्त्या फार चांगल्या घेतलेल्या आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत हे पाहूया. 9 मे 2024, वार गुरुवार. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. स्थळ आहे कुस्ती आखाडा, स्थळ आहे माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे पाडाळे क्रीडा नगरी. निमंत्रक ग्रामदैवत भैरवनाथ उत्सव कमिटी, समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पाडाळे क्रीडा नगरी. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या हीच विनंती करतो. कुस्ती निवेदक बाबाजी निमान, सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक, ह्या मैदानचं धावतं समालोचन करणार आहेत. कुस्त्या कशा आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.